राज्यात लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना यंदा महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच महाराष्ट्रात कुठली तरी निवडणूक होते आहे आणि म्हणून ही निवडणूक सर्वच पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. दरम्यान उद्धव ठाकरे गटाकडून निवडणुकीसाठी तयारी करण्यात येत असली तरी उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांचे सहकारी जहरी टीका करतायत व त्यांच्या राजकीय उद्देशांवर शंका उपस्थित करत आहेत. आतापर्यंत हे बोललं जात होतं की उद्धव ठाकरे यांच्यापुढे एकनाथ शिंदे यांचं तगडं आव्हान असणार आहे. मात्र जशी जशी लोकसभा निवडणूक जवळ येत आहे तसा तसा उद्धव ठाकरे यांच्यापुढील अडचणी वाढत चालल्या आहेत. एकीकडे लोकसभेसाठी उमेदवार मिळत नसताना दुसरीकडे एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांना तगडं आव्हान देत आहे आणि आता उद्धव ठाकरे यांचेच आघाडीतील सहकारी प्रकाश आंबेडकर ठाकरे यांच्यापुढे नवा अडचणींचा डोंगर उभा करत आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात बरेच वाद निर्माण होताना दिसून येत आहे. प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी 17 ते 27 जागांवर दावा सांगते आहे. मात्र महाविकास आघाडीतील उद्धव गट, शरद पवार गट व काँग्रेसचा प्रकाश आंबेडकर यांच्या या मागणीला विरोध आहे. दुसरीकडे आघाडीत असतानाच प्रकाश आंबेडकरांनी इतर सहकारी पक्षांविरोधात मोर्चा उघडलाय. ज्यांचे पक्ष फुटले आहे त्यांनी स्वतःची कुवत बघून जागांची मागणी करावी असा टोला प्रकाश आंबेडकरांनी शरद पवार व उद्धव ठाकरे यांना काही दिवसांपूर्वी लगावला होता. आता प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंवर संशय घेत ठाकरेंची क्रेडिबिलिटी कमी करण्याचा प्रयत्न केलाय. प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत की उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार नाही हे त्यांनी आम्हाला एका कागदावर लिहून द्यावं. सहकारी पक्षाने उद्धव ठाकरे यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानं राजकीय वर्तुळात व राज्यभरात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहेत. उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकाश आंबेडकरांना आघाडीत घेण्यासाठी काँग्रेसच्या मिनतवाऱ्या केल्या तेच प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरे यांच्यावर उलटले आहेत आणि म्हणून उद्धव ठाकरे यांची चांगलीच कोंडी झालेली बघायला मिळत आहे. आता उद्धव ठाकरे ही कोंडी फोडतात की त्यात अडकून उद्धव ठाकरेंचा राजकीय कार्यक्रम होतो हे बघणं गरजेचं असणार आहे.